नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे.
हवामान बदलतंय, मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढतंय. मान्सून पुढे सरकण्यासाठी पूर्वेकडून पुन्हा एकदा वातावरण बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज उद्या मान्सूनची प्रगती सुरू होईल. मुंबईसह कोकणात देखील हलक्या सरींना सुरुवात झाली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, बीड, ठाणे आणि पालघर, मुंबई, नवी मुंबई या परिसरात हलक्या सरींचा प्रभाव आहे. नागपूर, भंडारा, वर्धा आणि यवतमाळ, अमरावती या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. इतरत्रही हलकी ढगाळ परिस्थिती, पावसाचं प्रमाण नाही. आज पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. 20 तारखेला देखील या दोन्ही ठिकाणी पावसाचं प्रमाण असेल. महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक वातावरण राहणार आहे. पावसाच्या सरी वाढू शकतात. विदर्भ कोकणात पावसाचं प्रमाण 21 पासून वाढणार आहे. 22लाही विदर्भासहित कोकणात पावसाचा प्रभाव वाढतोय. 23 पासून हवामानात बदल होईल, कारण पश्चिम किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतंय. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 24 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र 25 तारखेला आपण बघतो हे वातावरण आहे, पावसाचं प्रमाण वाढतंय. 26 तारखेला भारताच्या अनेक राज्यात मान्सून पुढे सरकलेला असेल आणि मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण देखील मध्य भारत, पूर्व भारत, महाराष्ट्र आणि कोकण असं वाढलेलं असणार आहे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस असणार आहेत. आज वातावरणात बदल होईल. कोकण आणि पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. स्कायमेटने देखील स्थानिक पावसाचं वातावरण 20 तारखेला दाखवलंय. कोकण आणि पूर्व विदर्भात सरी वाढत आहेत, म्हणजे मान्सून सरी सक्रिय होत आहेत. तीच परिस्थिती 21 तारखेलाही आहे. 22 तारखेला अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात, पश्चिम किनारपट्टीला भारताच्या मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होत आहे, केरळ ते मुंबईपर्यंत 22 तारखेला. त्याचवेळेस विदर्भ मराठवाड्यातही पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे. हे वातावरण 23 तारखेला आणखी प्रभावी बनेल. स्कायमेटने 24 तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस दाखवले आहेत. 25 तारखेला कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. 26 पासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय.
27लाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण असेल. 28लाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण. 29ला आणखी पावसाचं प्रमाण वाढेल, जे 30 तारखेपर्यंत भारतामध्ये अनेक विभागात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सुरुवातीलाच असं म्हणालो आहोत की जूनचा शेवटचा आठवडा हा महाराष्ट्रात पावसाळी आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वच विभागात पाऊस होणार आहे. याचं प्रमाण विदर्भ आणि कोकण असं थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात कुठलाही विभाग पावसाविना राहणार नाही. मान्सून सरींचा प्रभाव वाढू लागला आहे. थोडा प्रभाव बीड, अहमदनगर, नाशिक असाही वाढण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवसामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढतंय. पुढील 5 दिवसात विदर्भात जोरदार पाऊस होणार आहे. कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. इतरत्रही हलके पाऊस होतील. मात्र आपण बघतो पुढील 10 दिवसामध्ये साधारण 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भ असं मोठं पावसाळी प्रमाण राहील, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. समाधानकारक मुबलक पाऊस या दरम्यान होईल. आजचा आपण धावता अंदाज घेणार आहोत. साधारणपणे कोकणामध्ये पावसाळी सरी वाढतील असा आपला अंदाज आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असंही पावसाळी वातावरण राहील. मात्र पूर्व विदर्भात कोकणाबरोबर मान्सून सरी वाढतील असा अंदाज आहे. आजपासून पाऊस रात्रपाळीही करेल. 20 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 21 तारखेला दाखवलं जात आहे. 22 तारखेला देखील विदर्भात पावसाचं प्रमाण वाढतंय. मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढतंय. 23 तारखेपासून मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 24 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 25 तारखेला देखील कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढेल. 26 तारखेलाही मान्सून मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल. 27 तारखेलाही मोठ्या प्रमाणात मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्रात वाढलेला असेल, भारतात वाढलेला असेल. 28 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे एकूणच अंदाजाचा सारांश घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण हे 23 नंतर वाढायला सुरुवात होईल. 26 ते 30 असं जास्त पावसाळी प्रमाण राहील. काही मॉडेलने आता जून बरोबरच जुलैची सुरुवात देखील दणक्यात होण्याची शक्यता दाखवली आहे. त्यामुळे आता जसं पावसाळी प्रमाण 23 नंतर वाढायला सुरुवात होईल, त्यात विनाखंड हे कुठल्याही प्रकारचा खंड नसताना हा पाऊस सातत्याने वाढत जाईल.